काय शुभ सकाळ मित्रांनो. श्री स्वामी समर्थ, जय शिवराय. काय चाललंय आपल्या युट्यूब फॅमिलीचं? झाला का सर्वांचा चहा पाणी? चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. हिरवे हिरवे गाल गलीचे. नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. काय चाललंय सर्वांचं? श्री स्वामी समर्थ सर्वांना, जय शिवराय, शुभ सकाळ, गुड मॉर्निंग. गुड मॉर्निंग मित्रांनो. चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. बघा अननसाची शेती आहे. कसा वाटतंय आमच्याकडचा व्ह्यू कर्नाटकला, बेंगलोर इथून. सुपाऱ्यांची शेती मस्तपैकी, अननसाची शेती. लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. काय चाललंय आपल्या युट्यूब फॅमिलीचं? युट्यूब फॅमिलीचं काय चाललंय आपल्या? चला तुम्हाला गार्डन फिरवतो. स्टार फ्रूट आहेत, स्टार फ्रूट. चॅनलला नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तेज पत्त्याचं झाड आहे. मित्रांनो काय चाललंय पहा, अननसाची शेती, अननसाची शेती आहे. दिसलेत का तुम्हाला अननस? खूप स्वस्त अननस आहेत, पन्नासला तीन, शंभरला सहा. सुपाऱ्यांची शेती पहा किती मस्त आहे. चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी अश्विनी सोमोशी कॉमेडी चॅनलला व्हिजिट करा. काय चाललंय सर्वांचं मित्रांनो? लाईक करा मित्रांनो, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
कसा वाटतोय सकाळचा वातावरण आपला? सकाळचा व्ह्यू कसा वाटतोय? शेतामधील फेरफटका कसा वाटतोय म्हटलं? केळीची झाडे, सुपाऱ्यांची झाडे, फणसाची झाडे, अननसाची झाडे. वातावरण खूप छान असतं मित्रांनो इकडचं. पहा अननस. काय चाललंय सर्वांचं? चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. कुठून कुठून बघतात कॉमेंट्स करा तर समजेल मित्रांनो. चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Ashwini Somoshi कॉमेडी चॅनल आहे. सुपाऱ्यांची शेती आहे मित्रांनो, सुपाऱ्याची झाडं आहेत ही. श्री स्वामी समर्थ, जय शिवराय. छान असं वातावरण आहे सकाळचं. पहा फळांची किती झाडं भेटतात तुम्हाला इथं. अननस झालं, पपई झालं, फणस झालं, स्टार फ्रूट झालं, पेरू झालं. नक्कीच सांगा मित्रांनो कॉमेंट्समध्ये. हे आपलं तेज पत्त्याचं झाड आहे, जे मसाल्यामध्ये आपला तेज पत्ता असतो त्याचं झाड आहे हे. चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा मित्रांनो. Ashwini Somoshi कॉमेडी चॅनल आहे. पहा फणस दिसले का सर्वांना? भरपूर लोक आहे. लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पहा फणस पिकायला आलाय. खूप छान, खूप स्वीट आहे ही फणसाची जात. खूप अशी कच्चा असला तरी तो खायला एकदम गोड लागतो. त्या दिवशीच आम्ही नेलेला आहे कापून. आणि याची भाजी पण छान होते, पण पिकलेल्या याची नाही, जे छोटाले असतात ना त्यापैकी त्याची भाजी पण छान होते.
मित्रांनो, कॉमेंट्स करा, लाईक करा, शेअर करा. हा काळी मिरीचा वेल आहे, जे काल एक भाऊंनी आपल्याला कॉमेंट्स केली होती, काळी मिरी कशाला येते, वेलाला येते का? हा वेल आहे त्याचा. नक्कीच पहा सर्वांनी. चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आणि शेताचा व्ह्यू कसा वाटतोय नक्कीच सांगा. केळीची झाडे, नारळाची झाडे, हे पण स्टार स्टार फ्रूट आहे. किती मोठे याचं झाड आहे पहा. तेजपत्ता पाहिला का? जो मसालामध्ये तेजपत्ता असतो ना, त्याचं किती मोठं झाड आहे. आम्ही ताजा ताजा नेतो, सुकवतो आणि भाजीला वापरतो. एकदम निसर्गरम्य वातावरण आहे. मन अगदी प्रसन्न होऊन जातं. अननस दिसले का? अननसाची पण शेती आहे. मित्रांनो, कॉमेंट्स नाही करत आहे तुम्ही. व्ह्यू आवडला नाही का तुम्हाला? कॉमेंट्स करा मित्रांनो. काय चाललंय सर्वांचं? चॅनलला नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. सकाळचं वातावरण नक्कीच कसं वाटतंय कॉमेंट्समध्ये सांगा. श्री स्वामी समर्थ सर्वांना, जय शिवराय. काय चाललंय आपल्या युट्यूब फॅमिलीचं? ही सुपाऱ्यांची झाडं पाहायला भेटतात तुम्हाला. सुपाऱ्यांची शेती आहे. इकडं अननसाची शेती आहे. दिसला का अननस? शुभ सकाळ सर्वांना मित्रांनो. असाच सपोर्ट करत राहा Ashwini Somoshi कॉमेडी चॅनलला. आणि आमचे गार्डन कसं वाटते नक्कीच सांगा. गार्डन कसं वाटते नक्कीच सांगा मित्रांनो. खूप छान असं गार्डन आहे. केळीच्या बनात निसर्ग राजा ऐक सांगतो, गुपित लपले रे, कुणी माझ्या मनात लपले रे, कुणी माझ्या मनात लपले रे. निसर्ग राजा ऐक सांगतो, गुपित दडलंय रे, कुणी माझ्या मनात लपलंय रे, कुणी माझ्या मनात लपलंय. श्री स्वामी समर्थ सर्वांना जय शिवराय. चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आणि आपला निसर्गाचा मनमोहक असा नजारा सर्वांनी पाहून घ्या. नक्कीच सांगा कसं वाटतंय वातावरण. नक्कीच सांगा मित्रांनो कसं वाटतंय वातावरण. आलेलो आहे पुन्हा आपण अना अननसाच्या शेतीकडे. पायनॅपल, इंग्लिशमध्ये पायनॅपल बोलतात. श्री स्वामी समर्थ मित्रांनो, लाईक करा, शेअर करा, चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पायनॅपलची शेती आहे, अननसाची शेती आहे. व्ह्यू कसा वाटतोय? चला कॉमेंट्स कोणीच नाही करत आहे. लाईक करा मित्रांनो, शेअर करा, चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा. Ashwini Somoshi कॉमेडी चॅनल आहे. आणि व्ह्यू कसा वाटतोय नक्कीच सांगा. शेतामध्ये आलो होतो फेरफटका मारायला. तिकडे शेती आहे, भाजी लावलेली आहे तिकडे. मित्रांनो चॅनलला नवीन लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी अश्विनी सोमोशी कॉमेडी चॅनलला व्हिजिट करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. स्टार फ्रूट पहा, स्टार फ्रूट बोलतात त्याला. काय चाललंय आपल्या युट्यूब फॅमिलीचं? शेतामधला व्ह्यू कसा वाटला तुम्हाला नक्कीच कॉमेंट्समध्ये सांगा. इकडे ही भाजी आहे पहा, भाजीचा वेल आहे.
मसाल्याची भाजी बोलतो तिकडं मँगलोरला. मी सध्या कर्नाटकवरून बोलतोय. मसाल्याची भाजी बोलतो त्याला. मँगलोरला इकडं हे लोक याचा सांबार बनवतात. कसा वाटला व्ह्यू नक्कीच सांगता मित्रांनो. चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. लाईक कोणी केलं सांगितलंच नाही तुम्ही. जय महाराष्ट्र मित्रांनो. शुभ सकाळ, शुभ सकाळ मित्रांनो. कसं वाटतंय वातावरण? वातावरण कसं वाटतंय मित्रांनो? वातावरण कसं वाटतंय नक्की सांगा. चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. कॉमेंट्स कोणी केली नाही, सांगितलं नाही कुठून आहात. आपले ताई दादा यूट्यूब फॅमिली कुठून आहात? असंच निसर्गरम्य निसर्गरम्य वातावरणाचा आनंद घ्या. सुपाऱ्यांची शेती आहे इकडं, सुपाऱ्यांची शेती आहे इकडं, अननसाची शेती आहे. चला तर मग जाऊया. तुम्ही कॉमेंट्स नाही करते मित्रांनो. चला जाऊया घरी आता. नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ, जय शिवराय. चॅनल नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. इथं विहीर आहे छोटीशी, पाणी भरायची विहीर आहे. काय चाललंय आपल्या युट्यूब फॅमिलीचं सर्वांचं? झाला का चहा पाणी, झाला का नाश्ता? नमस्कार सर्वांना. जुली, पहा आमची जुली, पहा कशी आमची Julie. Good morning, good morning, good morning. नमस्कार सर्वांना युट्यूब फॅमिलीला. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. आणि आमची जुली कशी वाटते नक्कीच सांगा. कसं वाटतंय वातावरण सकाळचं, कसं वाटतंय व्ह्यू? जुली, जुली. चिकूचं मोठं झाड आहे, खूप गोड चिकू असतात त्याचे. चला तर सर्वांना धन्यवाद लाईव्ह आल्याबद्दल. असं सपोर्ट करा. अश्विनी सोमोशी या कॉमेडी चॅनलला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. बाय, भेटूया पुन्हा.